दरवर्षी कोळेकर परिवार व यशवंत ब्रिगेडच्या माध्यमातून दिवाळी सणानिमित्त फराळाचे वाटप व कपड्यांचे वाटप करण्यात येते. यावर्षीही ज्यांची दिवाळी गोड झालेली नाही अशा झोपडपट्टीतील मुलांना फराळाचे वाटप व कपड्यांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर वीटभट्टीवरील कामगारांची मुले, ऊसतोड कामगारांची मुले इत्यादींनाही फराळांचे व कपड्यांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर मेंढपाळाच्या तळावर व बग्ग्यात जाऊन त्यांनाही फराळाचे वाटप करण्यात आले. यशवंत ब्रिगेड संघटना सदैव गोरगरिबांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करत असते. शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना अनेक विद्यार्थ्यांना संघटनेच्या माध्यमातून शालेय साहित्य व शैक्षणिक गणवेश वाटप करण्यात येते. त्याचबरोबर जेथे जेथे माता भगिनींच्यावर अन्याय अत्याचार होतो तेथे तेथे यशवंत ब्रिगेड संघटना सदैव धावून जात असते. तसेच ही संघटना सदैव मेंढपाळांच्या वर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत असते. या संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. संघटनेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी आज स्पर्धा परीक्षेतून यशस्वी झालेले आहेत. यशवंत ब्रिगेडच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी 10,000 वृक्षारोपण करण्यात येते. त्या माध्यमातून पर्यावरणाचे संवर्धन झाले पाहिजे ही अपेक्षा आहे. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थी स्पर्धा परीक्षा यशस्वींचा प्रत्येक वर्षी ही संघटना सत्कार घेत असते. या संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना तसेच पूरग्रस्तांना या संघटनेच्या माध्यमातून सहकार्य करण्यात आलेले आहे. खास करून कोरोनाच्या काळामध्ये या संघटनेने विशेष भूमिका निभावलेली आपणास पाहावयास मिळते. समाजाप्रती आम्ही सदैव चांगले काम करत राहू असे आश्वासन या निमित्ताने यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर यांनीही केलेले आहे. Satark Live News करिता कागल प्रतिनिधी संदीप हजारे.